मुंबईमध्ये काय केलं, अकोल्यामध्ये काय केलं, नांदेडमध्ये काय, इकडच्या कार्यकर्त्यांच्या लोकसंपर्काचा आणि इकडे कार्यकर्त्यांनी हातात घेऊन सोडवलेल्या प्रश्नांचा पर्यंत पोचवा, शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या समजून घ्या. आणि जेव्हा तुम्ही इकडच्या तळागाळातल्या माणसाच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, सामान्य सामान्यांच्या हातातले प्रश्न, पोटा पाण्याचे प्रश्न, जीवन मरणाचे प्रश्न जोपर्यंत हे हातात घेऊन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला यश येणं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अवघड आहे. पण त्याच बाजूला जर आपण सर्वांनी शेवटच्या माणसामध्ये पोचून प्रत्येक माणसाचा प्रश्न हातात घेऊन तातडीने कामाला लागला तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हिंगोलीमध्ये झेडपी असो, पंचायत समिती असो किंवा नगरपालिका असो, वंचित बहुजन आघाडीला सत्तेमध्ये येण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही. पण पण मित्रांनो, हे तुमच्या सर्वांच्या हातात आहे. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्ही किती लोकांपर्यंत पोचता, तुम्ही किती लोक पक्षापर्यंत जोडता आणि तुम्ही किती किती लोकांची कामं करून देऊ शकता, लोकांची कामं सोडवून देऊ शकता, याच्यावरती हे पुढचं गणित राहणार आहे. आणि म्हणून मी म्हणतो की येणाऱ्या निवडणुका आपल्या हातात आहेत, आपल्या पदाधिकाऱ्यांच्या हातात आहेत. पण त्या निवडणुका जिंकायच्या की नाही हा निर्णय सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीने त्याच्या कामाला लागायचं आहे, त्याच्यावरती ऍक्शन मोडमध्ये आपल्याला तातडीने जायचं. दुसऱ्या बाजूला आपला समन्वय नसला, पदाधिकाऱ्यांमध्ये भांडणं असली, पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय नसला तरी काय फरक पडत नाही. मी वंचित बहुजन आघाडीच्या तमाम कार्यकर्त्यांना, वोटर्सला आणि इथे समोर बसलेल्या तमाम समाज बांधवांना, बहुजनांना एक प्रस्ताव देतो की आपल्या सर्कलमध्ये, आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या गणामध्ये, आपल्या गटामध्ये तुम्ही सर्व चर्चा करा, तुम्ही सर्व एकमत द्या आणि तुम्ही आम्हाला कळवा की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कोण असले पाहिजेत आणि वंचित बहुजन आघाडी तुमच्याच वॉर्डामधल्या लोकांना तिकीट द्यायचं काम नक्की करेल. आणि मित्रांनो, हेच बोलत असताना आपण समजून घ्या की आपल्या हिंगोलीमध्ये काम करायला प्रश्न भरपूर आहेत, लोकांच्या समस्या भरपूर आहेत. एक मोठं उदाहरण बघितलं तर कितीतरी वर्षांमध्ये आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचं औद्योगिकरण झालेलं नाही, कोणताही नवीन कंपनी आली नाही, कोणताही नवीन प्रकल्प आला नाही, कोणतीही नवीन फॅक्टरी मुंबईमध्ये.